हो, हे अगदी खरं आहे. इतका मोठा कोर्स आता एकदम फ्री. थ्री डी ॲनिमेशन हे भरपूर ठिकाणी ऐकलं असेल आणि हेही माहीत असेल की हे खूप मोठे महागडे कोर्स आहे. कमीत कमी दोन ते तीन लाखापर्यंतचे याचे कोर्स आहे आणि छोट्या इन्स्टिट्यूटमध्ये जर बघितलं तर साठ ते सत्तर हजार कुठेच नाही गेले. पण थ्री डी ॲनिमेशन नेमकं आहे तरी काय? रिअल इस्टेटमध्ये अजून जागेवरील काटे झुडपे काढले नसतात आणि ऑफिसमध्ये इतके मोठे मोठे बिल्डिंग, पार्किंग, गार्डन दाखवतात. हे थ्री डी मॉडेलिंगमुळे पॉसिबल आहे. टी व्ही, मोबाईलमध्ये प्रोडक्ट डिझाईन, ॲड्स हे तुम्ही बघतच असाल. कंपनीसाठी प्रोडक्ट डिझाईन किंवा येणारा मोबाईल हे थ्री डी मॉडेलिंगमुळे पॉसिबल आहे. हे शिकून तुम्ही कंपनीमध्ये जॉब सुद्धा करू शकता. थ्री डी मॉडेलिंग शिकून मूव्हीमध्ये पण करिअर घडवू शकता. कार्टून ॲनिमेशन बनवून इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ बनवू शकता. न्यूजमध्ये घडलेली घटना थ्री डी मध्ये दाखवली जाते. हेही तुम्ही शिकून स्वतःचे युट्यूब चॅनल किंवा न्यूज इंडस्ट्रीमध्ये तुम्ही करिअर करू शकता. एज्युकेशनमध्ये सुद्धा कन्सेप्ट क्लिअर करण्यासाठी थ्री डी ॲनिमेशनचा आता यूज केलं जात आहे. थ्री डी ॲनिमेशन शिकून आपले टीचिंग स्किल सुद्धा तुम्ही इम्प्रूव्ह करू शकता. लहान मुलांसाठी कार्टून ॲनिमेशन बनवून लाखो रुपये तुम्ही कमवू शकता. असं इतकंच नाही तर खूप काही गोष्टी तुम्ही करू शकता आणि म्हणून तर याची फीज इतकी मोठी आहे. तर मित्रांनो, हा कोर्स मी आता घेऊन आलो आहे एकदम फ्री आणि तेही लाईव्ह टू वे कम्युनिकेशन सोबत. मी चॅलेंज देऊन सांगतो की असा टू वे कम्युनिकेशनचा थ्री डी लाईव्ह कोर्स अख्ख्या यूट्यूबवरती कुठेच भेटणार नाही, तेही फ्री आणि मराठी भाषेमध्ये. तर वाट कसली पाहता, आताच जॉईन करा three D Marathi live course. Subscribe करा आपल्या चॅनलला आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करा. आणि हो, महत्त्वाचं म्हणजे ही माहिती आपल्या प्रियजनापर्यंत पोहोचवायला विसरू नका. तुमचा एक शेअर कोणाचं तरी आयुष्य बदलेल. तर भेटूया आपण आपल्या लाईव्ह कोर्समध्ये. Thank you, bye bye.